Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यातील हडोळतीच्या शेतकऱ्याची घटना ताजी असताना धानोरा येथील सहदेव होनाळे शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन खांद्यावर नांगर घेऊन निघाले पायी मुंबईला. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील वृद्ध शेतकरी अंबादास पवार हे त्यांच्या शेतात नांगर ओढतानाचे छायाचित्र काही दिवसांपूर्वी व्हायरल झाले होते. त्या शेतकऱ्यांना विविध प्रकारची मदत करण्यात आली होती. सहकार मंत्र्यांनी त्या शेतकऱ्याची कर्ज माफ केले होते. काहींनी बैलजोडी घेऊन दिली तर अनेकांनी आर्थिक मदत करून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला. ही घटना ताजी असतानाच दुसरी घटना अनेक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी सहदेव होनाळे हे धानोरा गावातून खांद्यावर नांगर व पाठीवर बॅग घेऊन मुंबईला चक्क मुख्यमंत्र्यांच्या भेटीला शेतकऱ्याचे विविध प्रश्न घेऊन निघाले. सहदेव होनाळे यांनी अनेक वेळा स्थानिक स्तरावर निवेदन देऊन न्याय मिळत नसल्याने मुंबईला दिनांक 4 जुलैपासून मुंबईला खांद्यावर नांगर आणि पाठीवर बॅग घेऊन पायी मार्गस्थ झाले आहेत. सहदेव होनाळे या शेतकऱ्याची घटना लातूरचे आमदार अमित देशमुख यांना कळताच त्यांनी सहदेव होनाळे यांना फोनद्वारे संपर्क केला आणि आमदार अमित देशमुख यांनी विधिमंडळात या शेतकऱ्याचे प्रश्न मांडणार असल्याचे आश्वासन दिले. पुढे पहा अमित देशमुख फोनवर बोलताना काय म्हणाले.
त्यामुळं मुंबईकडे.
कर्जमाफी.
बरं, तुमचं काय?
त्यानंतर 3 वर्षापासून पैसे नाहीत.
बरं.
हा, भावांतर योजना.
निवेदन दिलंय का?
हा, दिले दिले.
म्हणजे निवेदनाची प्रत माझ्याकडे पाठवून द्या.
हो हो हो.
आम्ही पण विधिमंडळामध्ये हा मुद्दा लावून धरू.
हो हो हो.
काळजी घ्या प्रकृतीची.
हो हो हो.
हा हा.
ADARSH MAHARASHTRA NEWSकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ADARSH MAHARASHTRA NEWS. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.